पुणे शहरातील शिवाजीनगर परिसरात असणाऱ्या आशानगर भागात एका पाण्याच्या टाकीच्या उद्घाटनावरून काँग्रेस कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. हे आंदोलन कव्हर करायला गेलेल्या पुढारी न्यूजचे पत्रकार ज्ञानेश्वर चौथमल आणि व्हिडिओ जर्नालिस्ट निखिल करंदीकर यांना पुणे पोलिसांकडून धक्काबुक्की करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते आशानगरमधील या पाण्याच्या टाकीचं उद्घाटन होणार होतं, मात्र या अगोदरच काँग्रेस कार्यकर्त्यांनी या पाण्याच्या टाकीचं लोकार्पण केलं. यावरून काँग्रेस कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये झटापट झाली. कव्हर करण्यासाठी पुण्यातील पुढारी न्यूजचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौथमल व्हिडिओ जर्नालिस्ट निखिल करंदीकरसह घटनास्थळी पोहोचले. मात्र या ठिकाणी पोलिसांनी ज्ञानेश्वर यांच्यासह कॅमेरामॅन निखिल यांना धक्काबुक्की करत त्यांचा कॅमेरा देखील काढून घेतला. नेमका काय प्रकार घडलाय पाहूयात.
सांगा सगळं समजावून सांग. मीडियाला अडचण आहे, प्रॉब्लेम आहे, अडवलं जाऊ शकतं मीडियाला, हे तुम्ही पोलिसांना सांगितलं?
दोन मिनिट तिथं वाद सुरू आहे. अरे दोन मिनिटं होऊ दे ना.
काय होऊ दे कराल तुम्ही ते बघा.
आज आम्हाला कव्हर करून काय फायदा?
तेच कव्हर करायला आलो तर अडवलं, येऊ दिलं.
अरे काय कारण असेल ना, त्याला गर्दी आहे, आतून थांब म्हटले असतील.
हा सगळा रस्ता रिकामा आहे, गर्दी आहे.
घ्या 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 जा, घ्या घ्या तुम्ही घ्या. काय फुटेज घ्या, घ्या ना पटकन जावा. अरे त्यांनाही वेळ नाही, त्यांनाही जायचं आमदार साहेबांना. घ्या पटकन.
बरोबर आहे, जाऊ.
घ्या ना पटकन.
तुम्ही अडवलं की नाही अडवलं?
जा पटकन.
अजिबात अजिबात नाही, अजिबात अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. मस्ती शब्द वापरूच नका, मस्ती शब्द वापरू नका.
शूटिंग शूटिंग केलं आमच्या.
हा सगळा असा हा सगळा हा सगळा असा प्रकार सुरू असताना हा सगळा असा प्रकार सुरू असताना.
काय करणार?